नमस्कार. नरक चतुर्दशीच्या सर्वांना भरपूर शुभेच्छा. धनत्रयोदशी नंतर येणारा दिवस म्हणजे नरक चतुर्दशी. यालाच छोटी दिवाळी असेही म्हणतात. या दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, म्हणून हा दिवस वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक म्हणून साजरा केला जातो. या दिवशी पहाटे अभ्यंग स्नान करण्याची आणि दीप प्रज्वलित करण्याची प्रथा आहे. वैज्ञानिकदृष्ट्या अभ्यंग स्नान म्हणजे सकाळी लवकर उठून तिळाचे उटणे लावून स्नान करणे. यामुळे शरीरातील दोष दूर होतात, त्वचेचा रक्तप्रवाह सुधारतो आणि मानसिक शांती मिळते. त्याचबरोबर शारीरिक व मानसिक शुद्धी होते. या दिवशी मनातील नकारात्मक विचार, द्वेष, अहंकार, द्वेष, मत्सर दूर करण्याचा संकल्प घेतला जातो. नकारात्मकता दूर करून स्वतःमध्ये सुधारणा करून एक चांगला व्यक्ती होण्यासाठी नरक चतुर्दशीचा सण साजरा केला जातो, जो आपल्याला एक चांगला व्यक्ती बनण्याचा संदेश देतो. धन्यवाद.